नमस्कार मित्रो हो, मित्रो, केंद्र सरकारतर्फे पीएम किसान योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपये व राज्य शासनामार्फत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपये अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. तर मित्रो, या दोन्ही योजनांचा लाभ घेण्यासाठी, 12,000 रुपये अनुदानाचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडे शेवटची संधी आहे. आपल्यासाठी फक्त मित्रो यासाठी 5 दिवस बाकी राहिलेले आहेत. आता मित्रो, आपल्याकडे 5 दिवस का बाकी राहिलेले आहेत, तर अजूनपर्यंत बरेचसे शेतकरी हे पीएम किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी ई-केवायसी केलेले नाही आहेत. 31 मार्च ही केंद्र सरकारने आता मित्रो हो शेवटची तारीख दिलेली आहे. त्यामुळे मित्रो, आपल्याकडे फक्त 5 दिवस बाकी राहिलेले आहेत. या 5 दिवसामध्ये अजूनपर्यंत मित्रो आपण जर ई-केवायसी पूर्ण केलेली नसेल तर लवकरात लवकर ई-केवायसी पूर्ण करून घ्या आणि आपण पीएम किसान योजनेसाठी पात्र झाल्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी देखील पात्र होणार आहात आणि पीएम किसान योजनेचे वार्षिक 6,000 रुपये आपल्याला मिळाल्यामुळे नमो शेतकरी योजनेचे देखील वार्षिक 6,000 रुपये आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे ई-केवायसी करणं गरजेचं आहे. मित्रो, महाराष्ट्रातील अजून देखील लाखो शेतकरी हे ई-केवायसी केलेले नाही आहेत आणि हे लाखो शेतकरी ई-केवायसी न केल्यामुळे पात्र असून देखील या पीएम किसान व नमो शेतकरी योजनेपासून वंचित राहणार आहेत, 12,000 रुपयाच्या अनुदानापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांसाठी मित्रो ही शेवटची संधी आहे. 31 मार्च आपल्यासाठी शेवटची तारीख आहे. त्यामुळे आपल्याकडे फक्त 5 दिवस बाकी राहिलेले आहेत. या 5 दिवसामध्ये आपली ई-केवायसी पूर्ण करून घ्या. आपण आधार ऑथेंटिकेशनद्वारे देखील ई-केवायसी करू शकता. आधार ऑथेंटिकेशनद्वारे जर आपली ई-केवायसी होत नसेल तर आपण फेस कॅमद्वारे देखील आपली ई-केवायसी करू शकता, म्हणजे आपल्या चेहऱ्याद्वारे देखील आपण ई-केवायसी करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर आपली ई-केवायसी पूर्ण करून घ्या. त्याचबरोबर मित्र हो, आपले जर लँड सीडिंग नो असेल तरी देखील आपली भौतिक तपासणी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या आणि आपल्या बँक खात्याला आधार कार्ड जरी लिंक झालेलं नसेल, म्हणजेच आपलं बँक अकाउंट NPCI ला लिंक झालेलं नसेल तर ते काम देखील लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, कारण आपल्यासाठी आता ही शेवटची संधी आहे. पुढे यासाठी शासनाकडून तारीख वाढवून दिली जाईल का नाही सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याला आता ही शेवटची संधी असणार आहे. त्यामुळे आपले जर हे तिन्ही कामं राहिलेले असतील तर लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. खास करून ई-केवायसी राहिलेले असेल तर लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. आणि मित्र हो, बऱ्याचशा लाभार्थ्यांचे तिन्ही पर्याय येस आहेत, म्हणजेच ई-केवायसी येस आहे, लँड सीडिंग येस आहे, त्याचबरोबर आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असल्यामुळे तो पर्याय देखील येस आहे. तरी देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान असतील किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते असतील हे जमा झालेले नाही आहेत. तर त्या शेतकऱ्यांनी काळजी करू नये. यासाठी आपण आपल्या जवळच्या कृषी ऑफिसमध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये एक अर्ज करावा आणि अर्ज केल्यानंतर त्या संदर्भात तुम्हाला काय माहिती दिली जाते किंवा त्या संदर्भात जर तुम्हाला काही कागदपत्र मागितली तर त्या संदर्भातील कागदपत्र परत द्या भौतिक तपासणी पूर्ण करून द्यायची असेल तर ती भौतिक तपासणी परत पूर्ण करून द्या, म्हणजे आपला जो काही हप्ता पेंडिंग राहिलेला आहे तो देखील आपल्याला मिळेल आणि पुढील येणारा पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता देखील आपल्याला मिळेल. त्यामुळे मित्र हो, काळजी करू नका. आपले जर तिन्ही पर्याय बरोबर असतील तर एकदा तहसील कार्यालयामध्ये किंवा कृषी ऑफिसमध्ये अर्ज करा. आणि मित्र हो, या तिन्ही पर्यायापैकी म्हणजेच लँड सीडिंग नो असेल, आपलं आधार सीडिंग नो असेल किंवा eKYC no असेल, या तिन्ही पर्यायापैकी एक जरी पर्याय आपला नो असेल तर ते काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, म्हणजे आपण पीएम किसान योजनेसाठी पात्र व्हाल आणि पीएम किसान योजनेसाठी पात्र झाल्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी देखील पात्र व्हाल. मित्रो, या दोन्ही योजनांचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल, 12,000 रुपये अनुदानाचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपले हे तिन्ही पर्याय यस असणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रो हो, eKYC साठी केंद्र सरकारने 31 मार्च ही शेवटची तारीख दिलेली आहे, लक्षात ठेवा. परत सांगतोय, आपल्याला 5 दिवस फक्त बाकी राहिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपलं हे काम पूर्ण करून घ्या आणि या दोन्ही योजनांसाठी पात्र व्हा, 12,000 रुपये अनुदानासाठी पात्र व्हा. तर मित्र हो, पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळावा यासाठी मित्र हा व्हिडिओ होता. तर मित्र, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. आपल्या इतर मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.